नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील सॉरी अर्धापूर शहरातील अंबाजीनगर या ठिकाणी आपण पाहू शकता, गेल्या पाव काही दिवसापूर्वी व आजही झालेल्या पावसामुळे या ठिकाणी चिखलमय वातावरण झालेले, लोकांना ये जाणं करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. याचा पूर्ण सर्वे करून आज रोजी अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने या ठिकाणी आपण पाहू शकता की एक नाली व रस्त्याचं काम या ठिकाणी खूप उत्कृष्टरित्या चांगलं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या कामाची पाहणी करते वेळेस अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, उपनगराध्यक्ष मुक्तेदार खान पठाण, नगरसेवक बबन सॉरी बाबा बाबूराव लंगडे, गाजी काझी सरोदे या ठिकाणी पाहू शकता. या, या कामाची पाहणी करते वेळेस जे लोकांना त्रास होत होता तो त्रास बाजूला होण्यासाठी या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने भर पावसाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी अर्धापूर शहरातील जे मुख्य रस्ते आहेत, जसे अंबाजीनगर मधील रस्ता असेल, श्री संत सावतामाळी नगरमध्ये जाणारा रस्ता असेल किंवा आबादी येथील रस्ता असेल, ह्या रस्त्यांची कामे या चालू करण्यात आलेले, ते कामे कशा पद्धतीने करण्यात आले, कोणा कोणाच्या माध्यमातून करण्यात आलेले आणि ते किती त्याच त्याला आतापर्यंत आलेला निधी किती आहे, कशा पद्धतीने तो निधी आलेला आहे आणि अशी बरीचशी काही माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायत जवळपास अर्ध्याच्या वर या ठिकाणी हजर आहे पाहणी करण्यासाठी आणि चर्चा करते वेळेस की कशा पद्धतीने काय लोकांना त्रास आहे काय नाही, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून मत. आज जे हे रस्त्याचे काम भर पावसाळ्यामध्ये चालू करण्यात आलेले आहे, त्यामागचा उद्देश काय आणि अर्धापूर शहरामधील जे प्रमुख रस्ते आहेत याच्या अगोदरही त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये वारंवार निवेदनं देण्यात आलेली होती, त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये काम कशा पद्धतीने चालू होईल आणि या रस्त्याला आलेला संपूर्ण विकासासाठी आज सध्याचा निधीच्या बाबतीमध्ये काय सांगू शकता?
पाच कोटी निधी आहे. माननीय अशोक चव्हाण साहेबांना आम्हाला इलेक्शनच्या वेळेसच सांगितलं होतं की विधानसभेच्या श्रीजयाताईला निवडून आणा, मी तुमचा एकही रस्ता आणि ड्रेनेज ठेवणार नाही, ठेवणार राहणार नाही, सदरील गावातील एकही रस्ता कुठलाच राहणार नाही. तरी आता या पाच पाच कोटीमध्ये आज अंबाजीनगर पूर्ण रस्ता, सावतामाळी एक रस्ता, अमृतनगरचा एक रस्ता, एक जामा मस्जिद के तरफ का एक पूर्ण रस्ता, असे पाच रस्ते मंजूर झालेले आहेत ते पाच कोटीमध्ये. तर ह्या रस्त्याला वार्ड क्रमांक एक, दो आपलं तीन, दोन आणि चार असा हे जॉईंट वार्ड आहे. जॉईंट वार्डाला मी साहेबाला निवेदन दोन तीन वेळेस दिलो, साहेब म्हणलं रस्ता करावा लागते. तर साहेब म्हणे त्यावेळेसच म्हणले निवडणूक झाली की रस्त्याला मंजूर मंजूर करून टाकू आपण, हे झालं संपलं की अरे आपलं आचारसंहिता संपली की याची मंजुरी देऊन टाकतो. आणि हे मंजूर बी होऊन याला दोन महिने झाले, टेंडर टेंडर राहिलं होतं, काल परवा टेंडर बी झालं, आता टेंडर झालं, काम बी चालू. आता काम आठ पंधरा दिवसामध्ये टन रस्ता, ड्रेनेज सगळं ओके होऊन जाईल. इथलं कुठल्याही पद्धतीनं काम थांबणार नाही, हे त्या पद्धतीनं पद्धतशीर आणि सगळ्यात क्वालिटीचं काम होणार आहे, एवढं सांगून माझे आणि जे बी प्रयत्न साहेबांना साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जे बी होते चव्हाण साहेबाच्या की बा कुणाचा रस्ता राहू नये, कुणाची नाली राहू नये, यावेळेस साहेब म्हणजे साहेबांना इतकं मनात घेतलेलं आहे की अर्धापूर मधील कुठली नाली आणि कुठला रस्ता कुठलाही या पद्धतीचा राहू नये, त्याच्यासाठी नगरसेवक बी सगळे सक्षम होत, काम करणारे नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष आहेत सक्षम सगळेजण, आणि जनतेने आम्हाला असा सपोर्ट करावा, काम करू द्यावं, पद्धतशीर चांगलं काम करू द्यावं.
अर्धापूर शहरामध्ये मुख्य हनुमान मंदिर आणि
चांगलं काम करू देता हो तुम्हाला बाबूराव, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
श्रीरामनगरकडे जाणारा जो रस्ता आहे या रस्त्यावरती नागरिकांचे मोठे हाल होत आहे, मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत, या संदर्भामध्ये काय सांगता?
नाही नाही तिथली परिस्थिती कशी होती ते हे पलीकडला रस्ता लहान, ते आता एका एकानं टप्प्यानं करावं लागायला, कारण एक रस्ता झाल्याच्या नंतर दुसरा रस्ता घ्यावा लागायला, कारण एकच वेळेस तिन्ही रस्ते करता येत नाहीत, कारण जायला तुम्हाला मार्ग ठेवावा लागेल ना एकतरी. आता आम्हाला बरकतपुऱ्यातून जायचे, हे रस्ता चालू झाला म्हणजे जाणाऱ्या लोकांना आम्ही सांगू की बा बरकतपुऱ्यातून जा तुम्ही चार दिवस, हा त्याच्यानंतर बरकतपुऱ्याचा रस्ता आहे याच्यानंतरचा. आता अमृतनगरला चालू केला आपण, अमृतनगरच्या लोकांना सांगितलं की बा तुम्ही बरकतपुऱ्यातून या तोपर्यंत आमचा रस्ता होईपर्यंत आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस असं सांगू ना, असं लोकांना विश्वासात घेऊन काम करावं लागते.
आपल्यासोबत अर्धापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष आहेत, आपण काय प्रतिक्रिया देणार या जे काम चालू आहे त्या बाबतीत?
अभी मा एक माननीय अशोकराव जी चौहान साहब, उन्होंने अभी अर्धापुर के लिए पाँच करोड़ रुपए का निधि दिए है। वार्ड नंबर दो, तीन, चार और दस, ये चार वार्डों में पाँच करोड़ रुपए अशोकराव चौहान साहब ने दिए। और आने वाले जो कामा है ये अच्छे हम करके लेंगे. इस पे समझो हमारे अध्यक्ष उपाध्यक्ष साहब की दोनों की भी वॉच है और सब नगर सेवक का हमारे साथ है. और ये रस्तों की ये कंडीशन है अभी, क्योंकि हमने इससे पहले पानी पुरवठा योजना का काम किए और उसके बाद गटर योजना का काम हुआ और उसके तरफ से थोड़े रास्ते अपने खराब होने वाले, हम वो चीज़ को मान्य करते हैं. फिर भी सब नगर सेवकों ने हमने मिल के कैसा भी उस पर चूरी गिट्टी वगैरह डाल के आज तक ढकाए. अभी साहब ने भरपूर निधि दिया वाला है. आने वाले टाइम में एक दो चार महीने में पूरे आपके एरिया के काम हो जाएंगे, कहीं पर भी कुछ बाकी नहीं रहेगा.